MSEB महापारेषणच्या कराड येथील आंतरपरिमंडलीय नाट्यस्पर्धेला आजपासून कराड येथे सुरुवात झाली. या स्पर्धेचं उद्घाटन मोठ्या थाटामाटात आज करण्यात आलं. यावेळी महापारेषणचे अनेक मान्यवर नेते उपस्थित होते. महापारेषण कंपनी आपल्या कर्मचाऱ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि कामामध्ये नवचैतन्य निर्माण होण्यासाठी दरवर्षी काही ना काहीतरी कार्यक्रम घेत असतं. एक वर्ष नाट्यस्पर्धा तर एक वर्ष खेळांना प्राधान्य दिलं जातं. कर्मचाऱ्यांना आलेला थकवा दूर करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. यावर्षी कराड येथे कराड परिमंडल अंतर्गत 3 नाटकं ठेवण्यात आली असून या नाटकामध्ये विजेते नाटक आहे ते नाशिक येथे होणाऱ्या राज्यस्तरीय स्पर्धेसाठी पात्र ठरेल असं आयोजकांनी सांगितलं. काय म्हणालेत आयोजक या स्पर्धेबाबत ते आपण पाहूया.
महापारेषण कंपनीच्या वतीनं प्रत्येक वर्षी आंतरमंडलीय आणि आंतरपरिमंडळीय या नाट्यस्पर्धा साजऱ्या होत असतात. या नाट्यस्पर्धा साजऱ्या करण्या पाठीमागचा उद्देश हा अतिशय वेगळा आहे, कारण आपलं ऊर्जा क्षेत्र अतिशय जोखमीच्या क्षेत्रामध्ये काम करतं आणि या क्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्या अधिकारी व कर्मचारी वर्गाला एक रिलीफ मिळावा, नातेसंबंध जोपासले जावेत आणि त्याचा आपल्या कामावरती चांगला परिणाम व्हावा हा उद्देश आपला व्यवस्थापनाचा असतो. त्याचबरोबर कोविड महामारीतून आपला देश सावरलेला आहे, या याच्यातून सुद्धा एक चांगलं ऊर्जा मिळावी लोकांना या उद्देशानं आपण या नाट्यस्पर्धा प्रत्येक वर्षी साजरा करत असतो. तर यावर्षीच्या या आंतरमंडळीय नाट्यस्पर्धा आदरणीय स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या नगरीमध्ये संपन्न होत आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे.
आंतरमंडळीय आपण स्पर्धा घेतोय, 2024 घेतो आणि यावेळेला ही नाट्यस्पर्धा आहे. ही नाट्यस्पर्धा जी आपण आहे ती 5 जिल्हे सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी असे मिळून आपण घेतोय. इथले जे 1001 कर्मचाऱ्यांच्या वरती जे आहेत ते सगळे यात सहभागी होत आहेत. नाट्यस्पर्धा आपण एक वर्ष आड घेतो, दुसऱ्या वर्षी आपण स्पोर्ट्स घेत असतो, यावर्षी आपण नाट्यस्पर्धा घेतो. नाट्यस्पर्धा घ्यायचं कारण हे आहे की ह्याच्यामुळे लोकांना जे काही ताण आलेलं असतं काम करत असताना ते सगळं त्यातनं त्या लोकं एक प्रकारचं त्यांना रिलॅक्सेशन मिळतं. दुसरी गोष्ट ह्यात कामासाठी पण उपयोगाचं आहे, कारण नाट्यस्पर्धा म्हटलं तर लोकं जे काही भाग घेतात त्यांना एक प्रकारचं फोकस करायची वृद्धी राहते. आणि आम्ही लोकांना हेच सांगतो किंवा आमच्या ज्या कर्मचाऱ्यांना सांगतो की तुम्ही उत्स्फूर्तपणे त्यात भाग घ्या, म्हणजे त्यांचा फोकस, त्यांचं जे कामाकडे जे काय असेल ते वाढणार आहे आणि ते MSETCला सुद्धा त्याचं खूप त्याचा फायदा होतो. तर हे जे उपक्रम आपण राबवतो आणि ज्याच्यासाठी आम्हाला मॅनेजमेंट आपल्याला ही संधी देते, ह्याचा आज हा पहिला दिवस आहे. या पहिल्या दिवशी आज आपण आत्ताच उद्घाटन समारंभ घेतलेला आहे. 3 नाटक आहे, 3 नाटकाचा आपण छानपैकी आस्वाद घेणार आहोत आणि एक पर्वणीच आहे. जसे थाळीमध्ये वेगवेगळे मेनू आहे तसे तुम्हाला 3 वेगवेगळ्या नाटकांचे मेनू मिळणार आहे आणि प्रत्येकाची स्कीम, थीम सगळी वेगळी राहणार आहे. आणि मला असं वाटतं की ते तिन्ही नाटकाचा तुम्ही आस्वाद घ्यावा आणि प्रत्येकाने याच्या बाबतीत खूप छानपैकी तुमचं मनोरंजन पण होईल, अशा अँगलनी हा तुम्ही नाट्यस्पर्धा एन्जॉय करा.
आंतरमंडलीय नाट्यस्पर्धा 2024 या कराड परिमंडलाअंतर्गत जे आपले 5 सर्कल्स आहेत त्यांच्यामध्ये या नाट्यस्पर्धा 29 आणि 30 नोव्हेंबर 2024 रोजी होत आहेत. तर यामध्ये पहिल्या दिवशी होणारं जे नाटक आहे आपलं पगला घोडा, हे अवधा प्रकल्प सवसू मंडल कोल्हापूर तसंच बांधकाम मंडल कोल्हापूर यांच्यातर्फे सादर केलं जाणार आहे. त्याचप्रमाणे आज दुपारी 4 वाजता दुसरं जे नाटक होणार आहे ते अबुटभर, हे धरणग्रस्तांच्या समस्येवर आधारित नाटक आहे आणि ते कराड परिमंडलातर्फे आज सादर केलं जाणार आहे. तसंच दिनांक 30 रोजी सकाळी 11 वाजता अवधा सवसू मंडल कोल्हापूर यांच्यातर्फे नेटवर्क 24/7 असे पद्धतीचं नाटक सादर केलं जाणार आहे. तर हे तिन्ही नाटकं वेगवेगळ्या विषयावर आधारित, सामाजिक विषयाशी संबंधित अशी 3 नाटकं आपले संघ सादर करणार आहेत.
या नाटकांमधून जो विजेता होईल त्यासाठी काय संधी असेल?
या 3 संघामधील जो विजेता संघ होईल तो संघ ते नाटक हे पुढील आपल्या नाशिक येथे होणाऱ्या आंतर परिमंडलीय नाट्यस्पर्धेसाठी सादर केलं जाणार आहे आणि या स्पर्धा या राज्यस्तरावरच्या आहेत आणि त्यामध्ये सगळे 8 संघ सहभागी होतात. त्यामध्ये यापैकी आपले एक नाटक सहभागी होणार आहे.
आंतरमंडलीय नाट्यस्पर्धा 2024 कराड अंतर्गत कराड अवधा सवसू विभागाने अतिशय नेटका आयोजन केलेलं आहे. या स्पर्धेमध्ये 2 दिवसांमध्ये आपल्याला 3 नाटकाचा आस्वाद घेता येणार आहे. आज पहिलं प्रकल्प आणि बांधकाम मंडळाचं नाटक होणार आहे. त्यानंतर पगला घोडा या नावाचं ते नाटक आहे. दुसरं नाटक आयोजित संघाचं आहे, आबुटभर नावाचं नाटक होणार आहे. आणि तिसरं नाटक अउदा सवसू कोल्हापूर परिमंडलाचं उद्या सकाळी ठीक 11 वाजता होणार आहे. आणि हौशी कलाकारांसाठी ही महापारेषण कंपनीने अतिशय सुंदर संधी दिलेली आहे. दरवर्षी म्हणजे वर्षाला एक वर्ष आड नाटक स्पर्धा आणि एक वर्ष आड क्रीडा स्पर्धा असं सादर करून नियोजन करून खेळाडूंच्या कलागुणांना, क्रीडा गुणांना वाव देण्याचं कंपनी नेहमीच प्रयत्न करत असते. या तीन नाटकं आणि पात्र जरी कमी असेल तर या पाठीमागं पूर्ण सगळ्या टीमचं कष्ट असतं. साधारण जवळपास प्रत्येक टीममध्ये 50 लोकांचा बॅकस्टेज हा असतो, त्यांचंही खूप मेहनत असते. तर आपण ह्या सर्वांचा आस्वाद घेऊया आणि यातून जे उत्कृष्ट नाटक येईल ते आपलं पूर्ण म्हणजे महाराष्ट्र लेवलला, स्टेट लेवलला जे नाट्यस्पर्धा होणार आहेत आंतरपरिमंडलीय नाशिक येथे जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात, त्यावेळी तिथं त्याला सादर करायला भाग मिळेल व त्यातून पूर्ण साती आठी झोनमधून म्हणजे कॉर्पोरेट ऑफिस एक करून एक नाटक निवडलं जाईल, असंही ही नाट्यस्पर्धा आहे. तर ह्या नाट्यस्पर्धेचं अतिशय नेटकं नियोजन कराड मंडळानं केलेलं आहे, झोननी केलेलं आहे. तर मी या सर्व खेळाडूंना, सर्व संघांना माझ्या कोल्हापूर अवधा मंडळातर्फे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
जाते. ती आग जाळत नाही, उलट उलट तृप्त करते, तृप्त करते.
हो, प्रेम रूपी आग.
हा? प्रेम रूपी आग. हा, तसं म्हणू शकता हवं.
हा?
पण तुम्हाला एक सांगू, या स्मशानाच्या आगीत जळण्याआधी त्या प्रेमाच्या आगीत होरपळणं काही वाईट नाही आहे.
हा?
त्यामुळे एखादं कारण तरी मिळू शकत असेल जगण्याला.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की होरपळण्याशिवाय आयुष्याला काही अर्थ नाही.
तुमच्या माझ्यापुरता असेल हो कदाचित, पण मुलींच्या बाबतीत
तुम्ही असं म्हणताय.
गोष्ट आहे, पण मला तुझी गोष्ट अजिबात माहित नाही.
नाही. माझ्याकडे काही गोष्ट वगैरे काही नाही.
खरंच नाही?
पण या मुलीचीच गोष्ट घ्या ना.
नको.
हा, काहीतरी म्हणत होता ना तुम्ही, काहीतरी रहस्यमय कहाणी आहे, काहीतरी सांगत होता तुम्ही.
नाही, माझ्याबद्दल नंतर बोला भाऊसाहेब, माझ्याबद्दल नंतर बोला, माझ्याबद्दल नंतर बोला.
ती आता जळते ह्या चितेत. तिच्या दृष्टीने जगण्यात काय अर्थ होता सांगू शकाल
का?
का ती कधी तुमच्या प्रेमाच्या आगीत होरपळली नाही वाटत?
प्रेमाच्या आगीत ही मुलगी?
तुमच्या दृष्टीने प्रेम म्हणजे जर फक्त
हा, काय झालं?
अरे बाबा, घाणेरडे आविर्भाव.
अरे कोण नाही, तू, मी, कार्तिक बाबू.
हा शशीदा, मला एक मध्ये घेऊ नका.
हा?
तुमच्या या मोरालिस्टपणानं मी ठीक आहे, ठीक आहे.
अरे कशाला उगीच वाद, काय मजा येत होती गोष्ट ऐकायला. आणि
काही खास नाही हो लालू शेठ.
हा.
मी सांगतो थोडक्यात.
बर.
या मुलीची आई तिच्या जन्मावेळीच गेली.
हा.
उरला एकटा म्हातारा बाप.
म्हातारा कसला थेरडा म्हणा थेरडा.
हा?
साल्यानं 50व्या वर्षी 16 वर्षाच्या मुलगीवर लग्न केलं.
कोण जाणे आपल्या कार्तिकला सुद्धा कधीतरी.
हेमंत, मी काय वाटतं ते करीन, पण असलं कधीच नाही.
झाली का गरमागरमीला परत सुरुवात? अशाने ती गोष्ट कशी पुरी होणार?
ठीक आहे बाबा, मी काही बोलत नाही. तू बोल बाबा हेमंत, तुला काय जे पाहिजे ते बोल.
काही विशेष नाही हो लालू शेठ.
हा.
याच्यावरती कोणी छोटीशी गोष्ट पण नाही लिहिणार. कादंबरी तर लांबच राहील.
अहो, न का लिहिना, आपण काय अशी साहित्य चर्चा करायला जमलोय? हा.
आपण तर इथं स्मशान मित्र मंडळाच्या अधिवेशनासाठी जमलोय.
हा, सांगा.
हो लालू शेठ, हो लालू शेठ, अहो सांडली की सगळी.
सांडले फार नव्हती.
हा?
जाऊ दे, जाऊ दे तिकडे. मी जरा जाऊन येतो. नाही नाही, तू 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 मी येतो.
अहो, तुम्ही ती गोष्ट ऐका ना.
नाही नाही नाही, बाबा.